घरातील माणसे, लहान मुले, तुम्ही पण रोज रोज त्या भाज्या खाऊन कंटाळले असेल तर आईंच्या हाताची ही भाजी बनवून तुम्ही पण आवडीने अशी खाशाल. सर्वात पहिल्यांदा आईंनी आज कोरडी भाजी केलेली आहे, ती पण कांदा पातीची. पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला तर तुम्ही पण अशी बनवून खाशाल. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. शेतातून ताजी ताजी कांदा पात मी आणून दिली आईंना आणि आईंनी लगेचच चिरायचं काम चालू केलं. आज आई करणार आहे एकदम अशी छान कांदा पातीची कोरडी भाजी. बघा, शेतातली आहे आपली आणि अशा पद्धतीने त्यांनी बारीक कापून घेतलेली आहे, कारण की आता आपल्या शेतामध्ये पण एवढा जास्त भाजीपाला नाही राहिला. आता उपलब्ध आपल्याला भाजीपाल्यामध्येच आता भाज्या करावं लागणार, कारण की आता दुष्काळाची साईट आली आपली नगरकड, म्हणजे नगरची, जेणेकरून आता पाण्याची कमी असल्यामुळे आईन त्या वेळेस आता भाजी चिरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बघा कापून घ्यायचे. कांदे पण भरपूर मोठे होते आणि थोडीशी लावून ठेवली होती त्यांनी. अशी बारीक चिरून घेतल्यानंतर ना कांदा पात आपल्याला एका पातेल्यामध्ये त्यांनी काढून घेतली, कारण की आता पाणी टाकायचं ना त्या पातेल्यामध्ये. एवढ्या प्लेटमध्ये तर एवढी भाजी बसणार नाही. दोन टायमाची संध्याकाळी पण चिरून ठेवलेली आहे एकाच वेळी आईंनी आणि याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि एकदम अशी कोरडी भाजी करणार आहे. सर्वात पहिल्यांदा आता ती त्या भगुल्यामध्ये घेत आहे आई, मग त्याच्यामध्ये पाणी टाकणार आणि स्वच्छ धुवून घेणार. आणि बघा किती मस्त कोरडी छान अशी गावाकडची चुलीवरची ही आपली आईंच्या हाताची भाजी होती. आता हे बघा, पाणी टाकून भाजीला चांगलं जास्त आबून घेत आहे, जेणेकरून त्याच्यातला कडूपणा व निघला पाहिजे ना. त्याच्यातला कडूपणा निघला का भाजी एकदम चवीला येते, छान अशी लागते. आणि अशा पद्धतीने सर्व भाजी आता त्यांनी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर लगेचच दुसऱ्या साईडला चालू झालं होतं त्यांचं काम. मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगल्या 15-16 अशा हिरव्या मिरच्या बारीक बारीक होत्या ना, पण थोड्याशा चिकट नव्हत्या. आणि एका साईडला मी शेंगदाणे फोडून ठेवले होते, ते एका प्लेटमध्ये घेतले होते आणि तेच आता शेंगदाणे मुठभर घेतलेले होते आणि तेच आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे अशा पद्धतीने. आणि तेवढ्यातच मिक्सरमध्ये म्हणजे बारीक करून आलेली मिरची आणि चुलीवरती कढई ठेवली. बघा, आईंनी लगेच चुलीवरती कढई ठेवली. म्हणलो काही विषय नाही, आई आरामात होऊ द्या. आणि त्याच्यानंतर ती मिरची आणि त्याच्यामध्ये आपण मीठ टाकलं होतं थोडंसं आणि शेंगदाणे होते ना ते बारीक करून आणलं आणि आज अशा पद्धतीने आता कढईमध्ये चुलीवरती होऊ राहिलेली आहे. गरम होऊन द्यायची आहे, चांगली मिरची परतून द्यायची आहे, म्हणजे चव पण येते. आणि झटपट होण्यासाठी ना याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. बघा, 2.5-3 ओगळ्या तेल टाकून घ्यायचं तुम्ही पण. एकदम अशी गावाकडची छान म्हणजे आईंच्या हाताची भाजीची चवच वेगळी असते. बघा, तेल टाकून घेतल्यानंतर ना जळू नये म्हणून ना असे थोडेसे आपल्याला झटपट हलवायचे असते मिरची. बघा, या ठिकाणी आईन ते हलवून घेत आहे. झटपट हलवल्यानंतर ना लगेचच आपल्याला ते कांदा पातीचे आपण पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहे ना, धुवून म्हणजे ठेवलेलं आहे पाणी टाकून, कारण की तिचा कडूपणा निघून गेला पाहिजे ना. त्याच्यानंतर ते आपल्याला स्वच्छ धुवून लगेचच टाकायचे आहे अशा पद्धतीने. आणि जाळ पण भरपूर लागला होता ना, आणि चांगली लाल परतून द्यायची आहे आपल्याला मिरची आणि त्याच्यामध्ये काही ते शेंगदाणे होते चांगले परतून दिल्यानंतर लगेचच आपली कांदापात टाकायची सुरुवात करायची आहे. म्हणजे कांदापात आईंनी चिरून ठेवलेली होती ना ती ते टाकू राहिले. बघा, एकदम चुलीवरची गावाकडची चव येणार आहे या भाजीला, विषयच नाही.
विषयच नसल्यामुळे आता मग शब्दांत उत्तर नाही अशी भाजी बनवतात. म्हणून म्हणतो आईंच्या व आजींच्या व्हिडिओ बघत जा. अनुभव सर्वात मोठा गुण असतो प्रत्येकाच्या याच्या आयुष्यामध्ये. त्याच्यामध्ये आता आईंना त्या मिरचीमध्ये सर्व कांदापातींना चिरून घेईल ना ती मिक्स करून घेत आहे. बघा आता कढईमध्ये टाकून तर घेतलेली आहे आपण, सर्व भाजी मिक्स करून घेत आहे, म्हणजे चव पण येणार, छान अशी चवीला लागते ही भाजी. आता आपल्या शेतात तर एवढा भाजीपाला नाही राहिले, आता वांगे आणि फक्त कांदा पात भोपळे होते, पण ते आता वाळून गेले पाणी नसल्यामुळे. आणि अशा पद्धतीने अजून पण टाकताय, कारण की ही आपल्याला कोरडी भाजी करायची असते ना, मग कमी जेवढे आपण टाकू तेवढी कमी होते. त्याच्यानंतर आई मिक्स करून घेतो त्या सर्व मिरचीमध्ये आणि याच्यामध्ये ऑटोमॅटिक थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी ना टाकलं ना वाफ दाबायची असते. वाफ दाबल्यामुळे काय होतं, लवकरच शिजते. आणि थोडे बघा अशा मिरचीत काय किंचित पाणी टाकायचं, जेणेकरून ना आपले ते भाजीचं पण पाणी उतरतं, कारण की ही भाजी कवळी ना, जास्त निबार पण नाही, निबार असलं म्हणजे पाणी जास्त उतरत नाही, पण कवळे असल्यावर भाजीचं पाणी उतरतं. म्हणून आईंनी आता थोडं झटपट शिजण्यासाठी ना आता थोडा टाईमच होतो काम करण्यासाठी, वाफ दाबली आणि वाफ दुसऱ्या साईडला काढून घेतलेली आहे 5-10 मिनिटानंतर. आणि आता ही आपली भाजी अशी झालेली आहे, बघू शकता तुम्ही डायरेक्ट. भले तुम्हाला थोडीशी जाळामुळे दिसत नसेल व्हिडिओमध्ये, आपण नंतर व्हिडिओमध्ये आवाज टाकतोय म्हणजे व्हॉइस ओव्हर नंतर करतोय. आणि ही खाली घेतल्यानंतर ही आपली भाजी अशी झालेली आहे. शेंगदाणे अर्धे सगळे याच्यामध्ये. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. जर बनवणार असेल तर तुम्ही अशी आईंची पाहून बनवा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.